नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलूची भाजी बनवणार आहोत. उकडलेल्या आलूची भाजी खूप छान लागते ही चवीला आणि लवकर होते. चला तर बनवूया आपण आलूची सिक्रेट वाटण वाटून वापरून बनवलेली आलूची भाजी. त्यासाठी हे एक वाटण तयार करून घेतलेलं आहे, ती ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल त्यामध्ये मी काय वापरले आहे. एक टिपसुद्धा देईल मी शेवटी, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेल गरम करायला घालायचं आहे कढईमध्ये. नंतर गरम झाल्यानंतरच कढईमध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये वाटण घालायचं आहे. आपण वाटण काढलेलं हे मिक्सर जारमधलं वाटण आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे आणि छान मंद आचेवर तळून घ्यायचं आहे आपल्याला ते. बघू शकता तुम्ही, थोडं गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची आपल्याला. बघू शकता याप्रमाणे वाढवून घ्यायचं आपल्याला आणि छान फ्राय होऊ द्यायचं याला, कलसून घ्यायचं आहे छान प्रकारे. त्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. तुम्ही जर माझ्या रेसिपी बघत असाल तर मी नेहमी याप्रमाणे थोडंसं कोथिंबीर घालते. वाटण जर असेल किंवा कशाचीही फोडणी जरी घातली त्यामध्ये मी याप्रमाणेच कोथिंबीर घालते. यामुळे एक वेगळीच चव येते. तुम्ही न तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. इथे जी लांबवाली मिरची असते ना, ढोबळी मिरची, ती घालते मी आणि ती छान आपल्याला कलसून घ्यायची आहे, या वाटणामध्ये शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेल वरती आलेलं आहे. असंच तेल वरती आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये तिखट, हळद आणि थोडासा मसाला घालायचा आहे. हा जो मसाला आहे तो मी घरी केलेला मसाला घालते मी यामध्ये. त्याचाही एक व्हिडिओ बनवून मी टाकील माझ्या चॅनलवर त्याची रेसिपी. गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे छान प्रकारे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं यामध्ये ते पाणी घाला का घालून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सर जारचे भांडे भांड्यातच थोडंसं पाणी घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर यावरती तेलाचा तरंग येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे तेलाचा तरंग आलेला आहे. भाजीला छान प्रकारे आपली भाजीचा वाटण हे शिजलेलं आहे आणि आता आपण झाकण ठेवून परत थोडंसं शिजू देणार आहोत. बघू शकता एकदम छान आपल्याला भाजीचं तेल वरती आलेलं आहे. नंतर त्यामध्ये इथे उकडलेला आलू घालायचा आहे. आपण एखाद्या वेळेस जर आलूची चटणी किंवा उकडलेल्या आलूची भाजी म्हणजे काहीही केलं आलूंचं, अशा प्रकारे दोन जर आलू उरले तर त्यामध्ये ही भाजी खूप छान बनते. दोन माणसांसाठी, दोन तीन माणसांची भाजी ही खूप छान होते रेडी आणि चवीलाही छान लागते आणि झटपट बनते. यामध्ये मी जे वाटण तयार केले होते त्यामध्ये ही जी मिरची यूज केली होती आपण यामध्ये ती मिरची आणि थोडीशी शेंगदाणे घातलेले होते मी, लसण आणि एक कांदा, त्याचं हे वाटण होतं. जेव्हा तुम्ही ही या प्रकारे ज्या मिरच्या असतात ना, ढोबळ्या मिरच्या, त्या घालून जर वाटण तयार केलं ना तर खूप छान भाजीला चव येते. इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्याचाच यूज करायचा आपल्याला, कारण जे आपला तेल तर्री येते म्हणता ना, तर्री पाहिजे भाजीला, ती तर्री गरम पाण्या जर यूज केलं तरच तर्रीवरती येते. ही या भाजीची टिप्स आहे, शेवटी सांगणार होते मी ती. बघू शकता आपली भाजी अंदाजाने क्वांटिटीनुसार पाणी यूज करायचं आहे आपल्याला. भाजीच्या क्वांटिटीनुसार पातळ घट्ट ठेवायची आहे थोडी, जास्त पातळही नाही करायची. आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आलूची भाजी आणि कमेंटद्वारे नक्की सांगा की भाजी कशी झालेली आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला आणि थोडासा कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायचा आहे वरतून. शेवटी गॅस बंद करण्याच्या अगोदरच आपल्याला थोडासा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे याप्रमाणे. या भाजीला फक्त दहा मिनिटात भाजी होते ही तयार, काहीच वेळ नाही लागत. जर पाहुणे वगैरे कोणी येणार असेल, एकदम जर घरात कोणी जर आलं वेळेवर काय बनवायचं विचार येतो डोक्यात, आता वेळेवर काय बनवणार, तर याप्रमाणे जर उरलेले आलू असतील तर तुम्ही झटपट ही भाजी तयार.